मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं काँग्रेस कमिटीचे माजी केंद्रीय गृहमंत्री माजी मुख्यमंत्री माजी राज्यपाल नामदार सुशीलकुमार शिंदे यांची भेट जनवास्तल्यावर शेख यांच्या नेतृत्वाखाली पक्षाने घेतली त्यावेळेला सोलापूर शहर मध्य ही जागा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला महाविकास आघाडीच्या वतीनं सोडा असा आग्रहाची विनंती केली त्या विनंतीनुसार त्यांनी अशा पद्धतीची घोषणा केली दोन हजार चारमध्ये प्रकाश चुलवारला तिकीट दिला असता नाही हायकमांडवरनं ना आम्ही आडब मास्तरला त्यावेळेला निवडून आणलं याही वेळेला आम्ही आडब मास्तरला महाविकास आघाडीच्या वतीनं जागा सुटे आणि त्यांना आम्ही निवडून आणण्याची ग्वाही देतो अशा पद्धतीचं त्यांनी मतप्रदर्शन केलं याबद्दल मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते कॉम्रेड आडम मास्तर सचिव मंडळाचे सर्व सभासद त्यांचा आभार व्यक्त करून त्यांचा यथोचित सत्कार करून निरोप घेतला त्यामुळं शहर मध्येमध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते कॉम्रेड आडम मास्तरला ही जागा सुटणार ਇੱਕ ਕਾਲਾ ਦਗੜਾ ਉੱਛੀ ਰਹੀ ਹੈ